गुगल मॅपवरून उच्चभ्रू हाऊसिंग सोसायट्यांचे लोकेशन शोधून घरफोडी करणाऱ्या राजस्थान आणि मध्य प्रदेशातील दोन सराईत चोरट्यांना पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने बेड्या ठोकल्या. चोरट्यांनी गुगलच्या मदतीने शहरातील घरांची रेकी करत सोन्याचे दागिने लंपास केले होते. आनंद सिंग सरदार, गुरुदीप सिगलीकर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार 29 सप्टेंबरला जुनी सांगवी येथे घरफोडी करून चोरट्यांनी सोन्याचे आणि चांदीचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी गुन्ह्याचा तपास युनिट 2कडे वर्ग केला. पोलीस उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, सहाय्यक आयुक्त विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद पवार, उपनिरीक्षक भारत गोसावी, मयुरेश साळुंके, सहाय्यक उपनिरीक्षक प्रवीण दळे, संजय गवारे, नितीन ढोरजे, पोलीस अंमलदार कृणाल शिंदे, मोहम्मद गौस नदाफ, भाऊसाहेब राठोड, प्रशांत सईद, रवी पवार, अमर राणे यांच्या पथकाने ही कामगिरी केली. 100हून अधिक सीसीटीव्हीची तपासणी युनिट 2च्या पथकाने कसून तपास सुरू केला. पोलिसांनी घटनास्थळाजवळील परिसरातील 100 ते 120 सीसीटीव्ही कॅमेरे तपासले. त्यात एका मोटरसायकलवरून संशय वाढला. ती मोटरसायकल ही चोरीची असल्याचे समोर आले. त्यानंतर तांत्रिक विश्लेषण आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे पोलिसांना संशयितांचा मार्ग राजस्थान आणि मध्य प्रदेशापर्यंत लागला. सराईत दोन्ही संशयित परराज्यातून बसने महाराष्ट्रात येत असत. लॉजमध्ये खोट्या आधार कार्डच्या आधारे राहत असत. त्यानंतर गुगल मॅपवर उच्चभ्रू हाऊसिंग सोसायट्या शोधून घरफोडी करत असत.